रामस पोचलो आपण.
कुठं पोहोचलो?
रामस पोचलो आपण.
लाज.
रामस पोचलो आपण.
कुठं पोहोचलो?
रामस पोचलो आपण.
हाय गाईज, तर आम्ही आलो कर्जतला फार्म हाऊसवर. यावेळेस आमच्या सोबत थांबा ना, या वेळेस आमच्या सोबत आहेत अं, बंटी भाऊस आमचे चंद्रांचे आणि त्यांचा हा मुलगा कियांश.
रिव्ह्यू घे ना, कसं वाटतं तुम्हाला फार्म हाऊस? कियांश.
नाही, तुझं नाव काय? कियान का कियांश?
घेऊन थेट.
कियान शेठ आहे, कियान शेठ.
<laughs> तुम्ही खायला पियाला आणला का तुझा
कियान
आला.
गाडीत राहिलेला तो?
आला.
खायला प्यायला घेतले बोलतो मी सगळा तुला.
माझे
भारी आहे.
शाळेचेच कपडे बांधले याला शाळेतून हाफ डे घेऊन.
खाली चाललं. थांब, पप्पावरती येतो बघ, पप्पावरती येतो.
पण
बिलकुल बंद झाला आता.
का?
ऊन लागले ना, ऊन आता आपल्याला.
पण आपल्याला मग आपण इथंच राहायचं.
हा.
चालेल, मग आपल्याला जेवण कोण देईल?
आपला खायला आहे ना.
तुझं खायला पुरल आपल्याला?
पुरल.
किती दिवस पुरल?
आता आता चल, मग माझं खायला येतं.
अरे अरे पेरले का?
आता मिनी एक चुकी गेले. काय चुकी गेले बघा, यांचं कपडं सगळं ब्लॅकच आणले, खालचा ब्लॅक, वरचा ब्लॅक, घातले पण ब्लॅक न घालून आलं पण ब्लॅक, नाही तर सोबत पण ब्लॅकच आले.
मी घातले. गाडं कपडे पण
हे कपडे केले चेंज, आता चाललं स्विमिंग पूल.
आणि तो अर्धा अर्धा पाव पाव काय नाही होतं. नाही बुराचा पाव नाही बुराचं चल. दुसरा ना थंडच पाणी आहे, पाणी थंड आहे ना. त्यांना कोणतरी चल
मी पवाची प्रॅक्टिस करू करून दमलो.
डोनट का असला मोठा डोनट
दोन हा
आता बोलले तो.
बुरल्यास तो. इकडे पवत इकडे.
अ, इथं खायला पियाला ये.
ए काय
खायला पियाला वाटतं काहीतरी आणलं.
जय मी इथं डबल पुराची वेळ झाली.
हे बघ मगर झाले बघ मी.
इथं डबल पाणी पिला, डबल पाणी पिला सांग.
याला वाजले थंडी, हे बाहेर निघला, याला गुंडून ठेवला.
फोटो फोटो फोटो.
फोटो काढले. अय जायचं का परत पाण्यात? नको.
जेवणाला काय काय आहे? सुरमई आहे, कोलंबी आहे, मॅरिनेट करताना बहिणी मॅरिनेशन बनवून देतात त्यांना.
लागले तर सांगते ना, बस झालं एवढं.
मग तू काय करतो, जाऊन देते का?
एकच डोका धुवले.
कियान शेठ काय खाशील मग?
कोलबी आणि मच्छी आणि पॉपलेट.
मट्टी कोलंबी, मच्छी आणि पॉपलेट. सुरमई आणले तुला, पॉपलेट नाही आणला. सुरमई लागते ना तुला?
इथं आम्ही मॅरिनेट करून दिलेली मच्छी फ्राय करून देताना आम्हाला. हा
आपणच ना पातळ
पहिले काय बनवू का?
रेसिपी चालू आहे आमची.
मला दाखव.
आम्ही वरती बनवतो. काय बनवतो आपण पण आता बनवतो काय?
पहिले काय?
सुरमईचा हे बनवतो ना रस्सा.
रस्सा. हा सुरमईचा रस्सा. रेसिपी बघून घ्या आमच्या आदमी पद्धतीची.
हा.
पहिले टाकला तेल. आम्हाला भेट भेटतील ती भांडी गोला गेलेत आम्ही.
स्लो करा.
इथे सगळी मोठी भांडी आहेत.
मम्मा गरम करायचा बघते.
बाबा बाबा इकडे बघ आणि काय.
ए हे याने घातला तेलात टाकला आधी लसूण आणि
बनाव मम्मा,
थोडासा लसूण टाकला.
यो चमचा घेऊन आले मोठा घातलाला.
कुछ नहीं होगा. बनाव बनाव, ताकद बना के बनाव बनाव.
कढई घातलेला.
ना नाही
नंतर जाईल टोमॅटो.
वास येतो ना, वास
वास येतो तुला? भारी वास येतो.
मस्त वास येतो का?
आ
ना खराब मस्तच वास येतो.
मग खराब का?
काशी ना
काल <laughs> वर्षी नाही काय?
इथून वास येतो ना बाबा, सांग.
इथून वास येतो ना
यम्मी ना? तू किती जेवशील?
यांनी डबल एकदा विषय केला.
काका.
मसाला टाकला, हळद.
हळद आणि यातून गरम मसाला कुठला आहे हो का त्यांचा?
मला पण नाही टाका चांगली.
अरे ना कुठल्या तरी गरम मसाल्याला हिंगाचा वास येत होता जास्त.
असेल कोणता तरी वेगळा मसाला.
ए बाई आला आला. होय. आणि थोडासा यो यो बा यो जास्त ना दिला त्याने. आणि थोडीशी हळद, जास्त नको नाही तर सफेद दिसल. आणि मिक्स मिक्स मिक्स. हे आहे खोबरा, याच्यामुळं रस्सा जाड होतो.
अरे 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 का
खोबरा पिठासारखं दिसत. खोबऱ्याचं किती. आम्हाला काही इथं भाजलेला खोबरा भेटला नाही. हे यांचं कुक वापरताना खोबऱ्याचा किस तो टाकला आम्ही.
हा. म्हणून अं, आता गॅस प्लीज वाढवायला या थोडासा.
हम्म. रश्श्यावर ठेवला झाकण.
मग नेलो.
यो बघ शेप.
हा
आता नेलो.
आता येईल का? आता होईल का?
आई.
किती मिनिटात होईल?
पाच.
पाच मिनिटात होईल का?
पाच मिनिटांत रस्सा होईल हो आमचा. आमचा रस्सा रेडी झालेला आहे. आता कोलबी बनवायला घेतो. तेलात टाकला कांदा आधी.
खुशबू आ रही है, खुशबू आ रही है।
हाँ, हमारे आगे पद्धत का खाना के लिए.
बैठने के लिए कुछ नहीं है,
हाँ
बैठने के लिए कुछ नहीं है आपको।
क्या रहने दो, रहने दो.
बैठने के लिए कुछ नहीं है क्या?
हाँ, सुनो, रोटी रोटी बनाने तो वाले कि चावल।
हाँ बोल. चावल की रोटी मिलेगी. आता अद्रक लसूणची पेस्ट मस्त शिजून घेऊ गोल्डन होईपर्यंत. आता मीठ, आपला मसाला.
काका हे कोलबी ह्या होतं ना.
तिखट आहे का मसाला?
हम्म, पण कोलबी ग- गोड हे सोडतं ना.
थोडीशी हळद.
तुमचा चेहरा दाखवता.
नको, <laughs> माझा चेहरा नको. नाईट सूट बसले. आता शिजू मस्त मसाला. टोमॅटो टाकून शिजून घेऊ मस्त. आता आपण खोबरा टाकू. आपल्याला काही सुका खोबरा भेटला नाही, यांचा कसला खोबऱ्याचा किस येतो टाकतो. आता यो शिजून घेऊ आपण. आता आपला खोबरा मस्त शिजला. आता आपण त्या कोलबे
तो पण टाका रसा.
हे पण टाकू.
मग त्याच्यात हे आहे, लिंबू आहे.
आता हिला झाकण देऊन शिजू मस्त. झाले आपली कोलबी रेडी. आता आम्ही घेतली माकली बनवायला. कांदा, लसूण आणि टोमॅटो तेलावर फ्राय केला.
रेडी रेडी.
आता टाकला मसाला, धना पावडर,
धनिया, लो आपला गरम मसाला.
हळद. आता करा तो मिक्स. आता खोबरा टाकून माकल्या टाकल्या. आता आपण शिजवून घेऊ. आता माकल्यान टाकला पाणी आणि आटून घेऊ मस्त.
आणि झाकण कुठून आणलं?
झाकण
बघू दे येऊ राहतं का.
राहील का? झाकण नाही आमच्याकडं म्हणून जुगाड. आता खाली जायला कंटाळा आले. <laughs> आपली माकली रेडी आहे, कोथिंबीर टाकली मस्त.
आता काय करायचं?
आता आम्ही जेवायला बसू.
आपल्याला पण थंड आणलेलं आहे.
नाही का पेट
शंभर टक्के ना?
पेटला.
कागद
पेटलं बघ, व्हिडिओ चालू केली ना, पेटला मगाशी पेटलं नव्हतं.
शंभर टक्के ना?
त्याची इज्जत ठेवली हो त्या व्हिडिओने.
प्लास्टिकची पिशवी
त्यांनी ठेवली आगीने.
तुला तो आला आपला सुख. आता बोल बोल बोल
वन टू तिकडे तिकडे
वा
हा बोल.
one two three start.
बोल.
प्लीज सबस्क्राईब नाही
Thank you.
<laughs> Thank you. Maggi सांगितले ना,
आम्ही आलो आता नाश्ता करायला.
मॅगी तुझे
बॉबी साहब देख, इधर आहे, ये देख बाबा,
नाश्ता करता करता दिसला आम्हाला साप.
अरणटोल अरणटोल
डेंजर आहे.
एक फार्म हाऊस
दोन फार्म हाऊस
आणि एक
एक रस्त्यावर
वाडाले तलाव.
कोणाला नाही
वन आणि तळ्यावर.
तुझं खाय प्यायला संपला का आणलेला तू?
नाही अजून.
आहे
बघ कसं लढतं सांगतो मी ना, असं लढ सांगतो तो लढतं वाटतं मी नाही लढवलता असा.
नाही. हम्म.
ध्रुवीत डेंजर लढते ना की या, कसा लढतो तो?
असं होतं.
रात्री आमचा असाच दिवस गेला, मस्त जेवलो पोटभर आणि झोपलो. आता सकाळी फ्रेश झालो, आता जाऊ आम्ही आता घरी. आता आम्ही फार्म हाऊस वशी आलो डायरेक्ट बेलापूरला, यांना काहीतरी घ्यायचंय.
कॅलरीज कमी होते.
हम्म ती असून इथून का काय घ्यायचं?
चल दाखवतो.
तर सगळा सामान आहे जिमचा, काय पाहिजे काय माहित. ए बॉल जिमचा सगळा आहे इथं. किती मोठं आहे, मॉल सारखा आहे, बिग बाजार सारखा.
ही पट्टी येते का मग धरून ठेव.
यान काय होतं
नको त्यांना नको दाखवू, मी दाखवेन माझ्या ब्लॉगमध्ये.
<laughs> मना इथं काही समज नाही, मनाले कटाला नाही.
मला समजतो म्हणा माझ्या कटकट चालू आहे, चला चला चला.
यांना थांबायचे, <laughs> यांना थांबायचे.
एनर्जी ड्रिंक घेतो म्हणा.
या
बघ कोणती पाहिजे लागेल.
ह्या कोणती पाहिजे ती मन मना काहीतरी खायला घ्या, भूक लागली.
तिथं खाली एक सेक्शन आहे, तिथं तुम्ही तुमच्या नावाच्या टी शर्ट पण डिझाईन करू शकता. लगेच प्रिंट करून भेटतात.
चलो चलो.
आलं, चलो.
चला, बाय.
भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
मी पिटू पुढं मी मध्ये.
बाय.
बाय.